वनमंत्री गणेश नाईक यांनी गेल्या चाळीस वर्षात नवी मुंबई शहराचा विकास एका उंचीवर नेऊन ठेवला आहे. ज्या घटकांनी नवी मुंबईची लूट केली त्यांना उद्देशून त्यांनी नालायक हा शब्द वापरला असून तो कुणाला का झोंबला अशा शब्दामध्ये माजी नगरसेवक सूरज पाटील यांनी खासदार नरेश म्हस्के यांनी केलेल्या टीकेला जशास तसे उत्तर दिले. खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये नवी मुंबईच्या नेतृत्वावर केलेल्या बिनबुडाच्या टीकेला खरपूस समाचार घेत शहराच्या लुटारूंना चोर म्हणणं उचित नाही का असा प्रश्नही उपस्थित केला. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी नगरसेवक सूरज पाटील, स्थायी समितीच्या माजी सभापती नेत्रा शिर्के, माजी नगरसेविका अपर्णा गवते या खासदार म्हस्के यांचे सर्व आरोप खोडून काढले. कोरोनासारख्या संकट काळात नवी मुंबईचा ऑक्सिजन, इंजेक्शन्स पळवले एवढेच काय, पण नवी मुंबईच्या हक्काचे पाणी पळवून येथील जनतेला तहानलेले ठेवलं. कराराप्रमाणे नवी मुंबईला एम I D सीच्या बारवी धरणातून ऐंशी एम एल डी पाण्याचा पुरवठा व्हायला पाहिजे, परंतु तो फक्त चाळीस एम एल डी होतोय. बारवीच्या धरणग्रस्तांना एका दिवसात नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकऱ्यांमध्ये कायमस्वरूप केले. आमच्या प्रकल्पग्रस्तांची मुले गेली कित्येक वर्ष ठोक आणि कंत्राटी पद्धतीवर काम करत आहेत, त्यांना न्याय कधी मिळणार? चौदा गावांच्या नवी मुंबईतील समावेशाबाबत बोलताना पाटील म्हणाले, ही गावे नवी मुंबईवर लादली तर तेथील सोयीसुविधांवर प्रचंड ताण येऊन येथील व्यवस्था कोलमडून पडेल अशी भीती व्यक्त केली. खरं तर या गावांची नवी मुंबईशी संलग्नता नाही, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीशी संलग्नता आहे. या शहरामध्ये या गावांचा समावेश का केला जात नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दोन हजार चौदा मध्ये या गावांच्या समावेशाबाबत पालिकेच्या सभागृहात सशर्त ठराव केला होता. भुयारी मार्ग बांधण्यासाठी पाचशे कोटी रुपये निधीची मागणी केली होती. त्यात कित्येक वर्ष उलटले असून आता या गावामध्ये पायाभूत सुविधा आणि नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी किमान सहा हजार कोटी रुपयाची गरज भासणार आहे, अशा आशयाचे पत्र महापालिकेचे तत्कालीन आयुक्त प्रशासक अभिजित बांगर यांनी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना पाठवले होते. हे पत्र स्वयंस्पष्ट आहे असंही ते म्हणाले. सर्वात स्वच्छ शहर, राहण्याजोगं शहर, पाणीपुरवठ्याच्या मध्ये स्वयंपूर्ण शहर, उत्तम नागरी आणि पायाभूत सुविधा अशा सर्वच बाबतीत नवी मुंबई उजवी आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येची चौदा गावे जबरदस्तीने जर नवी मुंबईमध्ये समाविष्ट केली तर भविष्यातील नवी मुंबईकरांना सोयीसुविधा पुरवणे कठीण जाणार आहे. शहरांचे मानांकन देखील घसरेल. हीच भूमिका आमच्या नेतृत्वाने मांडली आहे. त्यामध्ये चूक काय? नवी मुंबईतील लुटीचे निर्णय घेण्यात आले. प्रारूप विकास आराखड्यामध्ये नागरी सुविधांसाठी आरक्षित प्लॉट प्रारूप विकास आराखडा मंजूर होण्यापूर्वीच विकले नव्हे तर तर त्यांना सी सी देखील द्यायला लावली. नवी मुंबईकरांना नागरी सुविधांपासून वंचित ठेवले असा आरोपही सूरज पाटील यांनी केला.
गणेश नाईक यांनी नवी मुंबई घडवली याची असूया आणि राग तुमच्यामध्ये आहे का आणि त्यामधूनच शहराचे वाटोळे करणारे निर्णय घेण्यात आले का, असा खडा सवालही पाटील यांनी उपस्थित केला. नवी मुंबईतील एका उपनेत्याने कोपरखैरण्यातील प्रकरणग्रस्त माथाडी बांधवांनी केलेल्या गरजेपोटीच्या बांधकामावर आक्षेप घेतला आहे. त्यांचा समाचार घेताना पाटील यांनी गरजेपोटीची बांधकामे नियमित झालीच पाहिजेत, त्यासाठी आमचे नेतृत्व प्रयत्नशील असल्याचे सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रचार सभांमधून नवी मुंबईचा विकास फक्त आणि फक्त गणेश नाईक यांच्यामुळेच झाला आहे असे बोलणारे खासदार म्हस्के यांच्या नेतृत्वावर आता टीका करत आहेत. त्यामुळे दुतोंडी कोण दुटप्पी कोण आहे हे दिसून आले आहे. सूरज पाटील यांनी टीकाकारांना आव्हान देत नवी मुंबईचा विकास आणि त्या तुलनेत लगतच्या अन्य शहरांचा झालेला विकास यावर टीकाकार ज्या दिवशी ज्या ठिकाणी सांगतील आपण चर्चा करायला तयार आहोत असे म्हटले. नेत्रा शिर्के यांनी पुनर्विकासाच्या नावाखाली कुणाच्या तिजोऱ्या भरल्या याचा शोध घ्या असे नमूद करून स्वतःच्या स्वार्थासाठी चुकीच्या निर्णयाचे समर्थन होत असल्याचा आरोप केला. पुनर्विकासावर सर्वसामान्य जनतेचा फायदा व्हायला पाहिजे याच भूमिकेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वयं पुनर्विकास प्राधिकरण स्थापन केले आहे. त्यामुळे स्वयं पुनर्विकास माध्यमाच्या माध्यमातून पुनर्विकास व्हायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली. जनता दरबाराच्या माध्यमातून गोरगरिबांची सर्वसामान्यांची कामे होत असताना त्या विरोधात जनता दरबार बंद करण्यात यावा यासाठी काही महाभाग कोर्टामध्ये गेले, हेच त्यांच्या जनतेसाठी केलेले काम आहे का? खारफुटीचे भूखंड विकायला लावले, इथल्या जमिनी विकल्या, रस्ते विकले. वनमंत्री गणेश नाईक यांनी डी पी एस तलाव फ्लेमिंगो आरक्षित क्षेत्र म्हणून जाहीर करण्याचा देशातील पहिला निर्णय घेतला अशी माहिती देऊन आमच्या नेतृत्वावर जर यापुढे पातळी सोडून टीका केली तर ती खपवून घेतली जाणार नाही, जशास तसे उत्तर देऊ असा इशारा नेत्रा शिर्के यांनी दिला. अपर्णा गवते यांनी दिघ्यातील बांधकामे तोडण्यासाठी एक उपनेत्याने त्यांच्यासोबतच काम करणाऱ्या व्यक्तीकरवी कोर्टात याचिका दाखल केल्याचा आरोप केला. दिघ्यातील झोपडीवासियांना बेघर केले. दिघा, कोपरी, तुर्भे या ठिकाणी एम I D C कडून सिवेज प्रक्रिया, शाळा, सुविधा, भूखंड एम I D सीने पुन्हा विकले. आजच्या घडीला यादवनगरच्या शाळेच्या मागे आणि पुढे लॉजिंग बोर्डिंग उभे राहिले आहे. मुलांना खेळायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. मलप्रक्रियेच्या केंद्रासाठी दिलेल्या भूखंडावर हॉटेल उभे राहिले. या हॉटेलचे उद्घाटन खासदारांनी केले. दिघ्यातील जनतेला उद्ध्वस्त करण्याचे काम या मंडळीने केले असा घणाघात अपर्णा गवते यांनी केलंय. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.